नमस्कार मित्रांनो, मी GAUTAM WAVHAL माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं अगदी मनापासून हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजचं आपलं कॅप्शन आहे, वंचितला बरोबर घ्याल तर शिल्लक रहाल, त्याला ऑब्लिक दिले सत्तेत याल आणि मी त्याला क्वेश्चन मार्क दिलाय. आता नेहमीप्रमाणे तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असेल की मी असं का म्हणतोय, याला काही संदर्भ आहे का, याला काही कारण आहे का? तो होय मित्रांनो, कारण नक्कीच आहे आणि ती कारणं तर आपल्याला बघायची आहेत, त्यामुळे वेळ न दवडता चला बघूया आता हा व्हिडिओ. मित्रांनो, झाले असं की भारत देशाने लोकशाही स्वीकारली आणि त्या लोकशाहीच्या नियमाप्रमाणे दर पाच वर्षांनी विधानसभेच्या, लोकसभेच्या, जिल्हा परिषदेच्या, ग्रामपंचायतच्या सर्वांच्या निवडणुका होतात. त्याचप्रमाणे या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये गेल्या सहा महिन्यात म्हणजे एप्रिल आणि एप्रिल मे मध्ये या लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि आत्ता पंधरावी लोक पंधरावी विधानसभा महाराष्ट्राची यासाठी विधानसभेच्या निवडणुका लागल्या आणि त्याचं मतदान जर बघितलं तर बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला झालं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि त्याचा निकाल हा शनिवार दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला झाला. आणि तो निकाल बघितल्यानंतर महाराष्ट्रातील तमाम राजकीय विश्लेषक असतील, तत्वज्ञ सा-, तत्वज्ञ असतील, विद्वान मंडळी असेल किंवा उमेदवार असतील, मतदार असतील, लहान थोर असतील, यांनी जर हा निकाल बघितला तर आश्चर्य वाटू नये किंवा आश्चर्य केल्याशिवाय त्यांना गत्यंतर नव्हतं. कारण निकाल जर बघितला तर हा निकाल पूर्ण एकतर्फी होता आणि तो निकाल असा लागलाच कसा, असा निकाल लागूच कसा शकतो अशी प्रत्येकाच्या मनामध्ये शंका यायला लागली आणि ती शंका मित्रांनो रास्त आहे. याचं कारण असं आहे की जो निकाल आहे महायुती, महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना आणि तिरंगी लढत म्हणून तिसरी आघाडी झाली, परंतु त्यांचं तर काही तपासच लागत नाही. इथे महाविकास आघाडी विरुद्ध महा महायुती विरुद्ध महाविकास आघाडी आणि महायुतीला या ठिकाणी तब्बल दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे तीस जागा मिळाल्या. आणि ह्या दोनशे तीस जागा कशा, तर भारतीय जनता पार्टी जो आहे त्यांना एकशे बत्तीस जागा मिळाल्या, शिंदेची जी शिवसेना आहे यांना सत्तावन्न जागा मिळाल्या आणि इकडं अजितदादा पवारांचा राष्ट्रवादी यांना एक्केचाळीस जागा मिळाल्या. यांची गोळाबेरीज जर केली तर ती दोनशे तीस येते. पुढे जर दुसरीकडे बघितलं तर महाविकास आघाडीमध्ये असलेला शरद पवारांचा राष्ट्रवादी असेल, शिवसेना उद्धव ठाकरेंची असेल किंवा काँग्रेस पक्ष असेल, यांना केवळ आणि केवळ सेहेचाळीस जागावर समाधान मानावं लागलं. आणि ह्या सेहेचाळीस जागा म्हणजेच दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी जर सेहेचाळीस जागा या तीन पक्षांना येत असतील आणि त्याचं जर डिवायडेशन केलं तर काँग्रेसच्या वाट्याला फक्त सोळा जागा आल्यात, शिवसेनेच्या वाट्याला वीस जागा आल्यात आणि शरद पवारांच्या वाट्याला दहा जागा आल्यात. म्हणजेच महायुतीने महाविकास आघाडीचं पाणीपत केलं असं म्हणावं लागेल. परंतु मित्रांनो, हा निकाल मान्य नाहीये, लोकांना मान्यच नाहीये, म्हणून लोकांच्या प्रतिक्रिया सुद्धा तशाच आहेत. बघा ही प्रतिक्रिया, ईव्हीएमचा खेळ आहे तोपर्यंत लोकशाहीमध्ये गोंधळ होणारच आहे. काही ठिकाणी तर लोकशाही लोक असं म्हणायला लागलीत की ज्या भारतीय जनता पार्टीला दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये इकडं पंचेचाळीस प्लसचा नारा देणारी भारतीय जनता पार्टी केवळ आणि केवळ सतरा जागेवर त्यांना समाधान मानावं लागलं, तर महाविकास आघाडीला एकतीस जागा मिळाल्या की ज्या दोन हजार एकोणीसला त्यांना फक्त एक जागा होती काँग्रेसच्या वाट्याला, त्यांच्या तब्बल तेरा जागा त्या ठिकाणी निवडून आल्या. हे जर चित्र सर्व बघितलं तर मग असं लक्षात येतं की जर दोन हजार एकोणीसला असं घडू शकतं आणि दोन हजार चोवीसला जर अशी परिस्थिती निर्माण होत असेल की ज्यांनी पंचेचाळीस प्लसचा नारा दिला ते सतरावर आले, तर इकडं महाविकास आघाडी जी आहे ही एकतीसवर आली. हे जर बघितलं तर मग त्यामध्ये काँग्रेसच्या तेरा जागा होत्या, त्यामध्ये अजित म्हणजे शरद पवारांच्या आठ जागा होत्या, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या या नऊ जागा होत्या. हे जर चित्र बघितलं तर लोकसभेला मात्र यांच्या जागा वाढतायत आणि विधानसभेला मात्र अशी परिस्थिती होते हे मात्र मान्यच होत नाही. आणि इकडे जर बघितलं मित्रांनो तर असंही दिसतं की बाळासाहेब आंबेडकर हे त्यावेळेसही सांगत होते की ईव्हीएमचा घोळ जो आहे तो आहेच, पण ईव्हीएमच्या घोळाकडे या मंडळीने लक्ष दिलं नाही. आणि बाळासाहेबांनी तर सांगितलं होतं की ईव्हीएमच्या विरोधात आपल्याला लढा उभा करावा लागेल. ऐका,
पर कहूंगा, वो राहुल गांधी जी से मेरा दरखास्त है यहां पर, वो ये है कि ईवीएम जो है दो हज़ार चार से मैं उससे लड़ रहा हूं, आज भी मुंबई हाईकोर्ट में उसके लिए मैं लड़ रहा हूं। पिछले छह महीने से जब ईवीएम इंक्वायरी की बात आई तो इलेक्शन कमीशन उसको टाल रहा है। उसकी जो मशीन आती है वो अमेरिका से आती है, लेकिन वहां के जो चिप उसमें दो है, स्टोरेज चिप जो है वो यहां बीस बीस पच्चीस पच्चीस रुपए में मिलते हैं कि जिसको मैनिपुलेट होता है। राहुल गांधी से मेरी दरखास्त है पार्लियामेंट भी किस पे विश्वास करे, पेपर ट्रेल पे विश्वास करे और ईवीएम पे विश्वास करे? तो पार्लियामेंट ने कानून से कहा है कि अगर डिफरेंस आया, ईवीएम के काउंटिंग में डिफरेंस आया और पेपर ट्रेल के काउंटिंग में डिफरेंस आया, तो मानना है कि पेपर ट्रेल का जो वोट है वही आपको मानना है, ईवीएम को बगल में रखना है.
ऐकलं? मग त्यावेळेस जर ह्यांनी ऐकलं नाही आणि आता मात्र ही मंडळी असा दानून पराभव किंवा पानिपत झाल्यावर जर करायला लागली, परंतु तो पराभव त्यांना आत्ता कळायला लागला. म्हणजे बाळासाहेब आंबेडकरांनी दोन हजार चार पासून ही लढाई लढतायत, त्यांच्याकडे लक्ष द्यायला या महाविकास आघाडीला वेळ नाही किंवा छोट्या छोट्या घटक पक्ष आहेत यांना सुद्धा वेळ मिळालेला नाही, परंतु बाळासाहेब ती लढाई लढतायत. म्हणजे आम्ही काहीही सांगितलं तरी तुमचे कान बहिरे झालेले आहेत, कारण तुमचा जोपर्यंत फायदा होतोय किंवा तुम्हाला जोपर्यंत सत्ता मिळते तोपर्यंत तुम्हाला कोणाचंच ऐकायला येणार नाही, अशी परिस्थिती आहे का? आणि मग जर आम्ही सांगत असू किंवा बाळासाहेब आंबेडकर हे सांगत असतील आणि आज जर तुमचा दानून पराभव पानिपत होत असेल तर मात्र तुम्ही आता त्यावर आवाज करणार, ही मात्र दुटप्पी भूमिका म्हणावीच लागेल. कारण सत्य कोणीही सांगत असेल, छोटा असेल मोठा असेल, परंतु तुमचा इगो प्रॉब्लेम नडतोय महाविकास आघाडीमधील नेत्यांचा. आणि तो कसा? मित्रांनो, दोन हजार एकोणीसलाही या मंडळींनी ज्यावेळेस इलेक्शन लढल्या त्यावेळेस वंचित बहुजन आघाडीला बरोबर घेतलं नाही आणि वंचित बहुजन आघाडीमुळे यांच्या विधानसभेला सत्तावीस जागेवर यांना पराभव पत्करावा लागला. दोन हजार चोवीस जर आता बघितलं तर या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकरांना बरोबर घेतलं जातंय, परंतु शेवटच्या क्षणी घेतलंच गेलं नाही. आणि हे मी सांगत नाही, पण महाविकास आघाडीच्या ज्या काही इंडिया आघाडीच्या ज्या मिटिंगा होत होत्या त्या मुंबईमध्ये झाल्या, त्या ठिकाणी काय घडलं हे मी न सांगता तुम्हाला ऐकायचं असेल तर प्रसन्न जोशी काय सांगतोय ते ऐका.
असतात, त्याला इंडिया आघाडीतले एक महत्वाचे नेते, ज्येष्ठ नेते शरद पवार सुद्धा असतात. त्यांचं स्थान हे सोनिया गांधी, मल्लिकार्जुन खरगे जे काँग्रेसचे ज्येष्ठतम नेते आहेत त्यांच्या जवळचं असतं. आणि मीटिंग संपल्यानंतर पुढारी न्यूज जेव्हा तिथे एक जनरल अंदाज घ्यायला, आढावा घ्यायला, तिथे काही कोणी आहे का, कोणी बोलणार आहे का, याचा अंदाज घेण्यासाठी गेलेला असताना आम्हाला तिथे सापडतात कागदाचे चार तुकडे. शरद पवारांच्या खुर्चीपाशी असलेल्या चार तुकड्यांवरती एक नाव असतं, जे नाव असतं प्रकाश आंबेडकर, म्हणजे वंचित बहुजन आघाडीचे सर्वोच्च नेते. आणि ती चिठ्ठी, ते तुकडे जरी वेगवेगळे असले, कारण कागद फाडलेला होता, तरी सुद्धा जोडण्याचं राजकारण या निमित्तानं सुरू होतं हे दाखवायला ते पुरेसे होते. आणि त्याला कारण होतं तोपर्यंत वंचितकडून, प्रकाश आंबेडकरांकडून इंडिया आघाडीत येण्यासाठी वेळोवेळी केलेल्या अर्ज विनंत्या, अर्जव आणि देऊ केलेला देऊ केलेली साध.
ऐकलं? प्रसन्न जोशींनी सांगितलं की त्या ठिकाणी विषय निघाला होता, बाळासाहेब आंबेडकरांच्या नावाची चिठ्ठी सापडली, परंतु त्याला जर कोणाचा विरोध असेल तर आपल्या सर्वांना माहितीच आहे, त्यांना माग पडद्यामागून विरोध करणार आहे महाराष्ट्रातील एक नेतृत्व ज्याला जाणता राजा म्हटलं जाते, माहित नाही कसं, ते आहेत शरदचंद्रजी पवार साहेब. यांनी वंचित बहुजन आघाडीला घ्यायचंच नाही, परंतु ठीक आहे, नाही घेतलं तरी चालेल. बाळासाहेब शेवटपर्यंत प्रयत्न करत राहिले आणि शेवटी त्यांनी महाविकास आघाडीला आम्ही बिनशर्त पाठिंबा देतो. काँग्रेसला सांगितलं तुमच्या जागेवर आम्ही सात जागा तर तुम्हाला बिनशर्त देतो पाठिंबा, आम्ही आम्ही बाकीच्या जागा लढू. मतदान कमी झालं असेल त्यांना, पण काँग्रेसची दोन हजार एकोणीसला एक खासदार असल्या होता, ते आता तब्बल तेरा झाले. आणि मग तरी वंचित बहुजन आघाडीकडे पाहण्याचा दृष्टिकोन काँग्रेसचा चांगला होईल आणि त्यांना सामावून घेतलं जाईल हे बघितलं. दुसरीकडे जर बघितलं तर उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित बरोबर समझोता केला होता, त्यांची युती झाली होती, परंतु कुठल्याही पद्धतीमध्ये ना लोकसभेला ना विधानसभेला त्यांनी त्यांच्याबरोबर येण्याचा घेण्याचा प्रयत्न केलाच नाही. हे जर सर्व बघितलं तर मग असं लक्षात येतं की फक्त आंबेडकरी विचारधारेचं किंवा बाबासाहेबांना मानणाऱ्या लोकांचं मतदान तुम्हाला चालतंय, म्हणजे मत चालतंय पण पद चालत नाही असंच दिसतंय. आणि मग जर असंच होत असेल तर बाळासाहेबांनी एक पाऊल मागे घेतलं आणि लोकसभेला यांच्या सात जागेवर काँग्रेसला पाठिंबा दिला, काही अपक्षांना पाठिंबा दिला, कारण त्यांचं टार्गेट काय होतं? बीजेपीला हरवणे. आणि मग एवढंच की काय, पण कोल्हापूरचे शाहू महाराजांना सुद्धा बाळासाहेबांनी पाठिंबा दिला. जो माणूस बाळासाहेबांना सतत विरोध करतो ते शरदचंद्रजी पवार यांची कन्या उभी राहिली सुप्रियाताई सुळे, त्यांच्या विरोधात माणूस दिला सुद्धा बाळासाहेबांनी माणूस दिला नाही. मग एवढा जर मोठा मनाचा मोठेपणा बाळासाहेब दाखवत असतील तर मग सत्तेमध्ये त्यांना सहभागी करून घेणं किंवा निवडणुकांमध्ये त्यांच्या पक्षाला सामावून घेणं या लोकांना काय वावगं जाते? मित्रांनो, हे जरी बघितलं तरी असं लक्षात येतं की जरी नाही घेतलं तरी बाळासाहेब आंबेडकरांची जी काही वंचित बहुजन आघाडी आहे याला जोडला जाणारा मतदार आता मोठ्या प्रमाणात वाढतोय. आणि आत्ताची जर आकडेवारी जर बघितली तुम्ही दोन हजार चोवीस विधानसभेची, तर बाळासाहेब आंबेडकरांचा जो वंचित बहुजन आहे आघाडी आहे याला तब्बल चौदा लाख तेरा हजार नऊशे एकसष्ट मतं मिळालेली आहे. त्यांची टक्केवारी त्यांनी राखलेली आहे. परंतु ही जी काही काँग्रेस आहे, शरद पवारांचा राष्ट्रवादी आहे आणि शिवसेना आहे, यांना तब्बल वीस जागेवर वंचित बहुजन आघाडीमुळेच फटका बसलाय. आणि त्यांच्या ज्या शेहेचाळीस जागा आहेत त्या शेहेचाळीस अधिक वीस ह्या सहासष्ट जागा झाल्या असत्या. म्हणजे जे काही भारतीय जनता पार्टीने यांचं पानिपत केलंय त्यांना थोडं सावरून वंचित बहुजन आघाडीने घेतलं असतं, शेहेचाळीस वरून हे सहासष्ट वर गेले असते. म्हणजेच जे काही आहे त्यात थोडं शिल्लक राहिलं असतं. आणि काही वेळाने तर म्हणजे काही वेळेस तर वंचित बहुजन आघाडी जर यांच्या बरोबर आला तर हे शिल्लकही राहतील आणि हे किंबहुना सत्तेतही येऊ शकतात असं माझं मत आहे. ते कसं मित्रांनो, ज्या वीस जागा आहेत या महाराष्ट्रामधल्या, ज्या वीस जागावर महाविकास आघाडीला पराभव पत्करावा लागला त्या आपण स्टेप बाय स्टेप पाहण्याचा प्रयत्न करू. त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या आठ जागा आहेत, म्हणजे ज्या त्यांना आत्ता आठ दहा मिळाल्या त्याच्यात आठ झाल्या असत्या तर त्या अठरा झाल्या असत्या. काँग्रेसला ज्या काही सोळा जागा मिळाल्या त्यामध्ये सहा ॲड केल्या तर त्या बावीस झाल्या असत्या. शिवसेनेला ज्या वीस मिळाल्या त्यात जर सहा ॲड केल्या तर त्या सव्वीस झाल्या असत्या. टोटल जर गोळाबेरीज केली तर या सेहेचाळीस वरून सहासष्ट वर, त्या स्टेप बाय स्टेप आपण बघूयात की या महाराष्ट्रामध्ये शिवसेनेच्या ज्या जागा आहेत सहा, त्या कुठ कुठल्या आहेत त्या आपण पाहण्याचा प्रयत्न करूया. तर मतदारसंघ जे आहेत सहा ते आहेत हिंगोली, गंगाखेड, बुलढाणा, अकोला पूर्व, संभाजीनगर पूर्व आणि संभाजीनगर मध्य. ह्या सहा जागा शिवसेनेला गमवाव्या लागल्यात आणि त्या स्टेप बाय स्टेप बघूया मतदारसंघ कसा आहे. तर हिंगोली, हिंगोलीची जागा आहे ती हिंगोलीची जागा जी आहे ती लढत झाली होती भारतीय जनता पार्टी विरुद्ध उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना यांच्यामध्ये, आणि त्या ठिकाणी भाजपाकडून तानाजी मटकुळे उभे होते तर उद्धव बाळासाहेब ठाकरेकडून रुपालीताई पाटील उभे होत्या. तानाजी मटकुळे यांना मतं मिळाली चौऱ्याहत्तर हजार पाचशे चौऱ्याऐंशी आणि रुपालीताई यांना मतं मिळाली त्रेसष्ट हजार सहाशे अठ्ठावन्न. तर त्याच ठिकाणी वंचित बहुजन आघाडीकडून प्रकाश थोरट हे उभे होते, त्यांना मतं मिळाली तेवीस हजार नऊशे चव्वेचाळीस. त्यामुळं या ठिकाणी ही जागा उबाठाकडून म्हणजेच उद्धव ठाकरेंकडून भाजपला गेलेली आहे. आणि पुढचा जो मतदारसंघ आहे गंगाखेड मतदारसंघ, या गंगाखेड मतदारसंघामध्ये मध्ये जी लढत झाली ती रासप विरुद्ध उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना यांच्यामध्ये झाली. तर त्यामध्ये रत्नाकर गुट्टे हे रासपकडून उभे होते, त्यांना मते मिळाली एक लाख एक्केचाळीस हजार पाचशे चव्वेचाळीस आणि उबाठाकडून जे उभे होते विशाल कदम यांना मतं मिळाली एक लाख पंधरा हजार दोनशे बावन्न, तर त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीकडून सीताराम घनदाट यांना मतं मिळाली त्रेचाळीस हजार सव्वीस. त्यामुळं हे जर मतदान बघितलं तर ही जागा सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे हारले आणि रासपा जिंकलेली आहे. बुलढाणा मतदारसंघ यामध्ये लढत जी झाली ती शिवसेना शिंदे विरुद्ध शिवसेना उद्धव ठाकरे यांच्यामध्ये. शिवसेना शिंदेकडून संजय गायकवाड उभे होते, त्यांना मतं मिळाली एक्क्याण्णव हजार सहाशे साठ, तर उबाठाकडून जे उभे होते जयश्री शेळके यांना मतं मिळाली नव्वद हजार आठशे एकोणीस आणि त्याच ठिकाणी वंचित बहुजन आघाडीकडून प्रशांत वाघोडे उभे होते, त्यांना मतं मिळाली सात हजार एकशे शेहेचाळीस. यामुळं वंचितमुळंच या ठिकाणी सुद्धा ही जागा उद्धव बाळासाहेब ठाकरेंना हरावी लागली आणि शिंदे शिवसेने ती जागा जिंकलेली आहे. त्यानंतरचा मतदारसंघ जो आहे आपला अकोला पूर्व. अकोला पूर्वमध्ये लढत झाली भारतीय जनता पार्टी विरुद्ध उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना. याच्यामध्ये बीजेपीकडून रणधीर सावरकर उभे होते, त्यांना मतं मिळाली एक लाख आठ हजार सहाशे एकोणीस, तर उबाठाकडून जे होते गोपाल दातकर यांना मतं मिळाली अठ्ठावन्न हजार सहा आणि त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीकडून ज्ञानेश्वर सुलताने उभे होते, त्यांना मतं मिळाली पन्नास हजार सहाशे एक्क्याऐंशी. हे जर बघितलं तर ही सुद्धा जागा वंचितमुळंच उबाठाची ह जाते आणि ती जागा बीजेपीने जिंकलेली आहे. त्यानंतरचा पुढचा मतदारसंघ आहे आपला संभाजीनगर पूर्व आणि संभाजीनगर मध्य. यामध्ये ही जागा सुद्धा याच्या वाट्याला यायला पाहिजे होती शिवसेनेच्या, परंतु त्या ठिकाणी इम्तियाज जलील उभे राहिले आणि भाजपा विरुद्ध Imtiaz Jaleel M I M अशी लढत झाली आणि त्यामध्ये भाजपकडून अतुल सावे यांना मतं मिळाली त्र्याण्णव हजार दोनशे चौऱ्याहत्तर, तर एम I एमचे इम्तियाज जलील यांना मते मिळाली एक्क्याण्णव हजार एकशे तेरा, तर वंचितचे अफसर खान यांना मतं मिळाली सहा हजार पाचशे सात. त्यामुळे ही जागा सुद्धा भाजपाकडे गेली. त्यानंतर संभाजीनगर मध्य ही लढत झाली शिवसेना विरुद्ध M I M. Shiv Sena Pradeep Jaiswal, Shiv Sena म्हणजे शिंदेची शिवसेना, जे प्रदीप जयस्वाल यांना मतं मिळाली पंच्याऐंशी हजार चारशे एकोणसाठ, तर एम I एमचे नसरुद्दीन सिद्दीकी यांना मतं मिळाली सत्याहत्तर हजार तीनशे चाळीस आणि या ठिकाणी वंचितचे मोहम्मद जावेद यांना मतं मिळाली बारा हजार सहाशे एकोणचाळीस. त्यामुळे ही जागा सुद्धा शिवसेनेला मिळाली.
अशाप्रमाणे शिवसेनेच्या गोटातून सहा जागा तब्बल गेल्या आणि त्या भारतीय जनता पार्टी म्हणजे महायुतीला मिळाल्या. त्यानंतर मित्रांनो दुसरं जे आहे ते काँग्रेस. काँग्रेसचं सुद्धा असंच झाले, सहा जागेवर काँग्रेसच्या हातून सहा जागा गेलेल्या आहेत. त्या जागा कोणकोणत्या, तर पहिली जागा आहे राळेगाव, दुसरी खामगाव, तिसरी नांदेड दक्षिण, पुढची नांदेड उत्तर, त्यानंतर लातूर. या जागा जर बघितल्या तर काँग्रेसच्या हातातून गेलेल्या आहेत. आता ते मतदारसंघामध्ये मतदान कसं झालं किंवा उमेदवाराला कशी मतं मिळाली त्यानुसार ती विभागणी आपण बघूया. तर राळेगण मतदारसंघ जो आहे यामध्ये लढत जी झाली ती भारतीय जनता पार्टी विरुद्ध काँग्रेस. भारतीय जनता पार्टीकडून अशोक उईके उभे होते, त्यांना मतं मिळाली एक लाख एक हजार तीनशे अठ्ठ्याण्णव, तर काँग्रेसचे वसंत पुरके यांना अठ्ठ्याण्णव हजार पाचशे शहाऐंशी मतं मिळाली आणि वंचित बहुजन आघाडीचे किरण कुमरे यांना एकोणतीसशे अडतीस मतं मिळाली. त्यामुळं या ठिकाणी सुद्धा ही जागा भारतीय जनता पार्टीने जिंकलेली आहे. त्यानंतर जो मतदारसंघ आहे आपला खामगाव मतदारसंघ, या खामगाव मतदारसंघामध्ये लढत झाली ती भारतीय जनता पार्टी विरुद्ध काँग्रेस अशी लढत झाली. त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे आकाश फुंडकर उभे होते, त्यांना मतं मिळाली एक लाख दहा हजार पाचशे नव्याण्णव, तर काँग्रेसचे दिलीप कुमार सानंदा यांना मतं मिळाली पंच्याऐंशी हजार एकशे बावीस आणि वंचितचे देवराव हिरवाळे यांना मतं मिळाली सव्वीस हजार चारशे ब्याऐंशी. त्यामुळं सुद्धा ही जागा बीजेपीकडे गेलेली आहे. त्यानंतर नांदेड दक्षिण, नांदेड दक्षिणमध्ये जी लढत झाली ती शिवसेना शिंदे विरुद्ध काँग्रेस अशीच लढत झाली आणि शिंदे शिवसेना अनंत तिडके उभे होते, त्यांना मतं मिळाली साठ हजार चारशे पंचेचाळीस, तर मोहनराव हंबर्डे हे काँग्रेसचे यांना मतं मिळाली अठ्ठावन्न हजार तीनशे तेरा. तर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीकडून फारुख अहमद उभे होते, यांना मतं मिळाली तेहतीस हजार आठशे एक्केचाळीस. त्यामुळे ही जागा सुद्धा शिवसेना शिंदेकडे गेलेली आहे. त्यानंतर जो मतदारसंघ आहे तो मतदारसंघ आहे नांदेड उत्तर. ही लढत झाली ती शिवसेना शिंदे विरुद्ध काँग्रेस. या ठिकाणी शिंदे शिवसेनेकडून बालाजी कल्याणकर उभे होते, त्यांना मतं मिळाली त्र्याऐंशी हजार एकशे चौऱ्याऐंशी, तर काँग्रेस अब्दुल सत्तार यांना मतं मिळाली एकोणऐंशी हजार सहाशे ब्याऐंशी, तर या ठिकाणी उभे असलेले प्रशांत इंगोले यांना मतं मिळाली चोवीस हजार दोनशे सहासष्ट. ही जागा सुद्धा नांदेड उत्तरची शिवसेना शिंदेकडे गेलेली आहे. त्यानंतर जो मतदारसंघ आहे काँग्रेसचा तो आहे लातूर मतदारसंघ. लातूर ग्रामीणला भारतीय जनता पार्टीकडून रमेश कराड उभे होते, त्यांना मतं मिळाली एक लाख बारा हजार एक्कावन्न, तर काँग्रेसचे धीरज देशमुख यांना मतं मिळाली एक लाख पाच हजार चारशे छप्पन. तर याच ठिकाणी उभे असलेले वंचितकडून डॉक्टर विजय अजनीकर यांना मतं मिळाली आठ हजार आठशे चोवीस. त्यामुळे ही जागा सुद्धा बीजेपीकडे गेलेली आहे. मित्रांनो, त्याचप्रमाणे आता जर बघितलं तर राष्ट्रवादी आहे, शरद पवारांचा राष्ट्रवादी आहे, यांना तब्बल आठ ठिकाणी पराभव पत्करावा लागा आणि त्या महाराष्ट्रामधल्या जागा कोणकोणत्या त्या आपण पाहण्याचा प्रयत्न करूया. तर ते मतदारसंघ आहेत जिंतूर मतदारसंघ, बेलापूर, घनसांगवी, सिंदखेड राजा, अणुशक्तीनगर, मूर्तिजापूर, गंगापूर, परांडा अशा आठ जागावर शरद पवारांच्या पक्षाला सुद्धा पराभव पत्करावा लागला. तर पहिला मतदारसंघ जिंतूर मतदारसंघ, भाजपा विरुद्ध शरद पवार राष्ट्रवादी अशी अशी लढत झाली. त्यामध्ये मेघना बोर्डीकर यांना मतं मिळाली एक लाख तेरा हजार चारशे बत्तीस, तर विजय भांबळे यांना मतं मिळाली एक लाख आठ हजार नऊशे सोळा आणि वंचित बहुजन आघाडीचे सुरेश नागरे यांना मतं मिळाली छप्पन हजार चारशे चौऱ्याहत्तर. हा सुद्धा मतदारसंघ भाजपकडे गेलेला आहे. त्यानंतर बेलापूर मतदारसंघ, बेलापूर मतदारसंघामध्ये लढत झाली भारतीय जनता पार्टी विरुद्ध शरद पवार शरद पवारांचा राष्ट्रवादी. भारतीय जनता पार्टीकडून मंदा म्हात्रे यांना मतं मिळाली एक्क्याण्णव हजार आठशे बावन्न, तर शरद पवारांचे संदीप नाईक यांना मतं मिळाली एक्क्याण्णव हजार चारशे पंच्याहत्तर. त्यामध्ये वसंत भोळे उभे होते वंचितकडून, त्यांना मतं मिळाली अठ्ठावीसशे पंधरा. त्यामुळं ही जागा सुद्धा भाजपाला गेली. त्यानंतर पुढचा मतदारसंघ जो आहे घनसांगवी, शिवसेनेविरुद्ध शरद पवार, शिवसेना म्हणजे शिंदेची शिवसेना. हिकमत उठान उभे होते, त्यांना अठ्ठ्याण्णव हजार चारशे शहाण्णव मतं मिळाली, तर राजेश टोपे यांना शहाण्णव हजार एकशे सत्याऐंशी, तर वंचित बहुजन आघाडीकडून कावेरी खटके उभ्या होत्या, त्यांना वीस हजार सातशे एकतीस मतं मिळाली. त्यामुळं ही जागा सुद्धा शिवसेने शिंदेनी जिंकलेली आहे. पुढची जी जागा आहे तर सिंदखेड राजा, सिंदखेड राजामध्ये घड्याळ म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी विरुद्ध अजितदादांची राष्ट्रवादी अशी लढत झाली आणि यामध्ये घड्याळ म्हणजे अजितदादाकडून मनोज मनोज कायंदे उभे होते, त्यांना मतं मिळाली त्र्याहत्तर हजार चारशे तेरा, तर शरद पवारांच्याकडून डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांना मतं मिळाली अडुसष्ट हजार सातशे त्रेसष्ट, तर वंचितच्या सविता मुंडे यांना मतं मिळाली सोळा हजार सहाशे अठ्ठावन्न. त्यामुळे ही जागा अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीने जिंकली.
पुढची लढत आहे अणुशक्तीनगरला श घड्याळ म्हणजे अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी घड्याळ विरुद्ध शरद पवार यांची तुतारीमध्ये झाली. त्यामध्ये घड्याळाकडून सना मलिक उभे होते, त्यांना मतं मिळाली एकोणपन्नास हजार तीनशे एक्केचाळीस, तर एस पी म्हणजे शरद पवारांच्या फराह अहमद यांना पंचेचाळीस हजार नऊशे एकसष्ट मतं मिळाली. तर वंचित बहुजन आघाडीचे सतीश राजगुरू होते, यांना दहा हजार पाचशे चौदा मतं मिळाली. ही जागा सुद्धा अजितदादा यांच्या राष्ट्रवादीने जिंकलेली आहे. त्यानंतर मूर्तिजापूर मतदारसंघ. मूर्तिजापूर मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी विरुद्ध शरद पवारांची राष्ट्रवादी अशी लढत झाली. भारतीय जनता पार्टीचे हरीश पिंपळे यांना एक्क्याण्णव हजार आठशे वीस मतं मिळाली, तर शरद पवारांची राष्ट्रवादी यांना सम्राट डोंगरदिवे उभे होते, यांना पंचावन्न हजार नऊशे छप्पन्न मतं मिळाली. आणि त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी आघाडी करून डॉक्टर सुगत वाघमारे हे उभे होते, त्यांना मतं मिळाली एकोणपन्नास हजार सहाशे आठ. त्यामुळं ही जागा सुद्धा भारतीय जनता पार्टीने जिंकलेली आहे. त्यानंतरचा मतदारसंघ आहे आपला गंगापूर मतदारसंघ. गंगापूर मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी विरुद्ध शरद पवारांची राष्ट्रवादी अशी लढत झाली. भारतीय जनता पार्टीकडून प्रशांत बंब उभे होते, त्यांना मतं मिळाली एक लाख पंचवीस हजार पाचशे पंचावन्न, तर सतीश चव्हाण हे शरद पवारांचे यांना मते मिळाली एक लाख वीस हजार पाचशे चाळीस. तर त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी आघाडीकडून अनिल चंदालिया उभे होते, यांना मतं मिळाली आठ हजार आठशे एकोणचाळीस. त्यामुळे ही जागा सुद्धा गंगापूरची बीजेपीने जिंकलेली आहे. त्यानंतर शेवटचा मतदारसंघ आहे तो परांडा. यामध्ये लढत जी झाली ती शरद पवारांची राष्ट्रवादी आणि शिंदेंची शिवसेना यांच्यामध्ये झाली. शिंदेंची शिवसेनेकडून तानाजी सावंत उभे होते, त्यांना मतं मिळाली एक लाख तीन हजार दोनशे चौपन्न, तर राहुल मोटे जे राष्ट्रवादीचे होते यांना मतं मिळाली एक लाख एक हजार सातशे पंचेचाळीस. तर वंचित बहुजन आघाडीकडून प्रवीण रानबागुल जे उभे होते यांना मतं मिळाली बारा हजार सहाशे अठ्ठ्याण्णव. त्यामुळं ही जागा सुद्धा शरद पवारांकडून राष्ट्र शिंदेच्या शिवसेनेला मिळाली. अशा प्रकारे मित्रांनो जर बघितलं तर गोळाबेरीज केली तर वीस वीस जागी वंचित बहुजन आघाडीमुळं राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल आणि काँग्रेस असेल यांना फटका बसला. आणि हा जर फटका बंद करायचा असेल, हा जर फटका बाजूला काढायचा असेल, कारण पाठीमागचा इतिहास दोन हजार एकोणीस पासून जर बघितलं आपण तर राष्ट्रवादी असेल किंवा शरद पवारांचे राष्ट्रवादी म्हणा, त्यानंतर शिवसेना म्हणा किंवा काँग्रेस पक्ष यांच्याकडे जो मतदान जाणार आहे तो आंबेडकरी विचारधारा मानणारा वर्ग आहे, बाळासाहेबांना मानणारा वर्ग आहे. त्यामुळं ते भारतीय जनता पार्टीला कधीच मतदान करणार नाहीत. भारतीय जनता पार्टी बरोबर असणाऱ्या लोकांना ते कधीच मतदान करणार नाहीत. परंतु भारतीय जनता पार्टीचे अँटी म्हणून काँग्रेस आहे आणि काँग्रेस पार्टीला ते मतदान करतात, त्यांच्याबरोबर असणाऱ्या लोकांना ते मतदान करतायत. आणि जर तसं नाही झालं, जर वंचित बहुजन आघाडी हा स्वतंत्र उभा राहिला तर भारतीय जनता पार्टीच्या बरोबर असणारा जो मतदार आहे हा धर्मांध मतदार आहे, हा धर्माला मानणारा मतदार आहे, जातीला मानणारा मतदार आहे. परंतु काँग्रेस जी आहे ही भारतीय जनता पार्टीच्या विरोधी म्हणून समविचारी म्हणा किंवा सर्व धर्म समभाव मानणारी म्हणा, म्हणून त्यांच्याबरोबर असणाऱ्या मंडळींना वंचित बहुजन आघाडी, बाळासाहेब आंबेडकर, आंबेडकर विचारधारा मानणारा माणूस मग काँग्रेसला स्वीकारतो पण भारतीय जनता पार्टीला स्वीकारणार नाही. म्हणून काहीही झालं तरी वंचित बहुजन आघाडीला जर महाविकास आघाडीने म्हणजेच काँग्रेस पक्षाने, आत्ताची काय महाविकास आघाडी त्याच्यामध्ये असलेला उद्धव ठाकरेंनी आणि शरद पवारांनी जर स्वीकारलं, बरोबर घेतलं तर भारतीय जनता पार्टीकडून महाविकास आघाडीचा मग सरळ सरळ मतदानाच्या पद्धतीने म्हणा, छुप्या पद्धतीने ईव्हीएममध्ये घोटाळे करून म्हणा, काहीही असेल तरी जर बघितलं तर वंचित बहुजन आघाडी जर त्यांच्याकडे घेतला, महाविकास आघाडीने सामावून घेतला तर वंचित बहुजन आघाडीमुळे महाविकास आघाडी काहीतरी शिल्लक राहील. अन्यथा जर योग्य पद्धतीने लोकशाही पद्धतीने मतदान झालं तर वंचित बहुजन आघाडीमुळे महाविकास आघाडी सत्तेमध्ये सुद्धा येऊ शकतो असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतंय? तुम्ही माझ्या मताशी सहमत आहात का? आणि जर असाल तर हा व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. एवढं बोलतो, थांबतो. धन्यवाद.